पत्रसंवादाची शाळा. मुंबईच्या शाळेचा पत्ता मिळताच मी लगेच त्याविषयी माझा धाकटा भाऊ सुशीलला सांगितलं. सुशील त्यावेळी मुंबईलाच होता. UPSCसाठी प्रयत्न करीत होता. त्यानं त्याच्या निंबाळकर नावाच्या मित्राला सांगितलं, तोही त्याच्याबरोबर UPSCची तयारी करत होता. त्या दोघांनीही पत्ता शोधण्याचा प्रयत्न केला. बॉम्बे सेंट्रलला आगरीपाडा नावाचा भाग आहे. त्यात अरुण गवळींची दगडी चाळ आहे. या दगडी चाळीच्या बाजूलाच ती शाळा होती. खूप प्रयत्नानं अखेर त्याला शाळा सापडली आणि बऱ्याच अडचणीच्या ठिकाणी ती शाळा होती. एकतर पत्ता हा डिटेलमध्ये नव्हता, त्यात फक्त फारुख अब्दुल्ला पथ एवढंच लिहिलेलं होतं. हा पथ इतक्या अडचणीत आतमध्ये लांब होता की रस्त्यावर ही शाळा सापडणं महाकठीण. त्यात शाळा तिसऱ्या मजल्यावर. या शाळेच्या शेजारी दुसरी एक हिंदी माध्यमाची शाळा होती आणि आजूबाजूला आगरी लोक राहत असल्यामुळं मराठीतून संवाद कसा साधणार? अशा ठिकाणच्या शाळेत नंतर सुशील जाऊन आला. पत्ररूपी मार्गदर्शनासाठी एक फॉर्म भरून द्यायचा होता, तोही त्यानंच भरला. कुंदाताई दळवी या शाळेच्या डायरेक्टर होत्या. त्या पत्ररूपी मार्गदर्शन करायच्या. यामध्ये शेवटच्या पानावर पालकांसाठी प्रश्न असायचे, याची उत्तरं पालकांनीच द्यायची. अशा पद्धतीने ते पत्र पाठवत होते. फॉर्म भरून देताना आई काय शिकली असं विचारलं तर त्यावेळी सुशीलने ती BSc झाली असं सांगितलं. त्यांनाही आनंद झाला. मग त्याच म्हणाल्या, या आईलाच इथं का घेऊन येत नाही? या पत्ररूपी मार्गदर्शनाने का आणि कशाला वेळ घालवता? आईला घेऊन आलात तर खूप बरं होईल, असं मत त्यांनी व्यक्त केलं. त्यावर सुशील म्हणाला, ती माझी बहीणच आहे, मी सांगेन तिला. सुशील मला हे सगळं सांगत होता. फॉर्म भरून झाल्यावर व त्यासोबत वर्षभराची फीही भरून आल्यावर एका आठवड्यात त्या शाळेचं पत्र आलं. एक पत्र म्हणजे एक पाठ असायचा. साधारण 10 ते 12 मोठ्या पानांचं ते पत्र असायचं. हे इतकं सुंदर पत्र होतं की वेगवेगळ्या खेळातून, कृतीतून शिक्षणाचं ते मार्गदर्शनपर पत्र होतं. तुम्ही दिवसभरात कोणकोणते आवाज ऐकता, या बहिरेपणाबद्दल, अशा अपंग मुलाबद्दल त्यांनी विस्तृतपणे माहिती दिलेली होती. हे शिक्षण म्हणजे काय, हे शिक्षण भाषा शिक्षण आहे. आपल्या त्या मुलांना समोरच्या व्यक्तीच्या ओठांच्या हालचालीवरून भाषा ओळखायला शिकवायची आणि ती बोलायला शिकवायची. भाषा कुठली शिकवायची तर ती मातृभाषा शिकवायची. अशा प्रकारची सर्व माहिती, श्रवण यंत्रासंबंधी सर्व माहिती दिली होती. श्रवण यंत्र हे लावलंच पाहिजे, त्याचे साचे करून घ्यायचे. त्या यंत्राच्या कार्डची माहिती त्यांनी दिलेली होती. तेव्हा पॉकेटची श्रवण यंत्र होती, कानामागची नुकतीच निघाली होती. ह्या पॉकेटसाठी तुम्ही मुलांना जॅकेट शिवून घ्या, त्या जॅकेटला खिसा करा, म्हणजे ते सोयीचं होईल, ते पटकन घालता येईल. पटकन फक्त जॅकेट अडकवायचं म्हणजे मशीन लगेच लावता येईल. मुलांच्या शर्टांना खिसे असतात, पण मुलींना खिसे कुठे असून असतात, म्हणून त्यांनी जॅकेटची कल्पना सुचवली होती. मीही त्यावेळेस मानसीला 3-3 जॅकेट शिवून घेतले. पटकन दरवेळी जॅकेट अडकवलं की प्रश्न मिटायचा. अशी श्रवणयंत्र फक्त पुणे आणि मुंबईलाच मिळायची. कानाच्या मशीनमध्ये घालायला सेलची पाकिटं अगोदरच आणून ठेवायची आणि ते संपण्यापूर्वी पुन्हा पुण्याला जाऊन आणायचे. प्रत्येक गोष्टीसाठी संपलं, बंद पडलं, खराब झालं की तत्परता दाखवून त्याची पूर्तता करण्यासाठी मुंबई किंवा पुण्याला जावं लागे. कानातला साचासुद्धा प्लास्टिकचा असायचा. मानसीची उंची वाढली की त्या साच्याचा साईज बदलायचा. तो अगोदरचा साचा लहान व्हायचा. साईज वाढला की जुना साचा लहान पडायचा आणि त्या फटीमुळे कानात आणि साच्यात अंतर राहायचं. त्यामुळे ते यंत्र शिटी मारायचं, त्यामुळे आवाज ऐकू यायचा नाही. दर 6 महिन्याला असे साचे बनवावे लागायचे. असे साचे त्यावेळी खूप महागडेही होते, पण पैशाकडे पाहायला आणि विचार करायला वेळच नव्हता. त्यापेक्षा तिच्या शिक्षणापलीकडे काही लक्षातही यायचं नाही. गरीब माणूस या सगळ्याची पूर्तता करूच शकत नव्हता. त्या अभावी पुढचं सगळं शिक्षण बंद पडतंय. परंतु कुठल्याही परिस्थितीत मानसीच्या शिक्षणामध्ये मला खंड पडू द्यायचा नव्हता. एकीकडे कष्ट आहेत, खर्च आहेत, मानसिक आणि शारीरिक खच्चीकरणही आहे. त्याचबरोबर दररोज वाढणाऱ्या अडचणीतून नैराश्यही यायचं. या सगळ्यावर मात करीत प्रत्येक दिवस वेड होऊन फक्त शिकवणं आणि तिला बोलायला लावणं यातच जात होता. ज्याला पोटाची भ्रांत असते त्याला या गोष्टीकडे बघायलाही वेळ नसतो. आमची परिस्थिती तशीच होती. काहीही होऊ द्या, कर्ज काढून आणि वाटेल त्याच्याकडून आर्थिक तडजोड करून मी सगळं करत होते. या सगळ्या प्रवासात वाटायचं हे सगळं वाट्याला आलंय ते आलंय, निदान आर्थिक बळ तरी हवं होतं. पण त्याचीही आयुष्यभर चणचण. मला खूप वाईट वाटायचं. आणि इतर जे या अवस्थेतून मुलांना शिकवत आहेत, घडवत आहेत, त्याबद्दलही अपार कारुण्यानं काळीज भरून यायचं. वाटायचं खेड्यापाड्यातले लोक कसे इथपर्यंत पोचणार, त्यांना यातलं काय समजणार? ज्यांची कुवत नाही, ज्यांना याविषयी काही माहितीच नाही, ते लोक आपल्या मुलांसाठी कसे धडपडत असतील, काय करत असतील, असाही विचार मनात येऊन जायचा. त्याच्यापेक्षा आपल्याला निदान मार्ग तरी मिळाला आहे याचं समाधान वाटायचं. योग्य मार्ग मिळाल्यालाही खूप महत्त्व आहे. मी माझ्या लेकरासाठी इतकी धडपड करूनही असमर्थ ठरते आहे, इतके प्रयत्न करूनही यशाच्या जवळपासही पोचू शकत नाही. त्यावेळी अंधारात चाचपडणारे, कसलीही माहिती नसणारे आईबाप आपले मुके जीव घेऊन किती वेदनेतून आयुष्य घालवत असतील. पण दुसरीकडे एक एक पालक खुशाल मुकबधीर शाळेत मुलाला घालून मूल मुक करून टाकणारे बिनधास्त पालकही पाहिले. तर काहींचा विचार असा की त्या मुकबधीर मुलांच्या नावावर प्रॉपर्टी करून मोकळं व्हायचं किंवा त्यांच्या नावानं बँकेत पैसे ठेवायचे आणि त्या व्याजाच्या पैशावर ते मूल आपलं आयुष्य जगेल. असे एकेका पालकाचे विचार ऐकल्यावर माझं डोकं संतापानं भडकायचं. इतकं साधं आणि सोपं असतं का जगणं? प्रॉपर्टी आणि पैशाच्या जीवावर माणूस जगू शकतो? एखाद्या माणसाचं जगणं एवढं सोपं असतं की त्याच्या नावावर लाखोची प्रॉपर्टी केली किंवा बँकेत पैसा ठेवला की विषय संपला? त्याच्या जगण्याची अपूर्ण जाणीवा पूर्णत्वास कशा नेता येतील याचा प्रयत्न करायचा की त्याच्या वाट्याला आलेलं तू सांभाळ, आम्ही आमचं कर्तव्य करून मोकळं होतो असं म्हणायचं. असं नसतं कधी. एका व्यंगावर मात करून जगण्याचा खरा आनंद देता आला तर तो लाखो करोडोंच्या पैशापेक्षा मोठा असतो. आपल्या जीवाच्या गोळ्याचं असं अपूर्णतेनं जगणं किती भयावह आणि अवघड आहे याची कल्पना केली तरी जगणं नकोसं वाटायला होतं. पण ते प्रयत्नानं आनंदाच्या एका उत्कट आणि जगण्याच्या एका परिपूर्ण क्षणाकडे नेता येतो.
मला माझ्या मानसीने आई म्हणून जेव्हा हाक मारली तेव्हा मी माझ्या आणि मानसीच्या एका परिपूर्ण आणि उत्कट अशा आनंदाच्या हिंदोळ्यावर होते. त्यासाठी मी काय काय करत होते आणि कसं करत होते हे या पालकांकडे पाहिल्यावर, त्यांचे असे जगण्याचे शॉर्टकट विचार ऐकल्यावर जाणवायला लागलं, त्या आईबापांना कळलं पाहिजे की मायबाप हो, त्या मुलाला पैसे करायला, हिशेब करायला तरी भाषा समजणं गरजेचं आहे की नाही, जगण्याच्या विविध संकल्पना समजणं गरजेचं आहे की नाही, पण शेवटी ते कळणं खूप महत्त्वाचं आहे. पहिल्या पत्रात अशा कर्णबधीर मुलांविषयी सर्वच माहिती होती. त्यांनी जे काही प्रश्न विचारले होते ते सर्व भरून दिले. त्यामध्ये तुमच्या घरात कोण कोण आहे ही माहिती एवढ्यासाठीच होती की त्यांनी जे माहिती पत्रक दिले होते त्याच्या कव्हर पेजवर एक कर्णबधीर बाळ, त्याच्या कानात श्रवणयंत्र घातलेलं आणि त्याच्या कडेला आजी आजोबा आई बाबा असं ते चित्र होतं. या चित्रातून त्यांचं असं म्हणणं होतं की आजी आजोबा आई बाबा या चौघांनी मिळून अशा मुलांना शिक्षण दिलं पाहिजे. त्यांना शिकवण्याची जी काही प्रक्रिया आहे त्यात या चौघांचाही सहभाग असला पाहिजे. एकट्या आईनं शिकवण्याऐवजी मुलांना इतरांच्या ओठांची हालचालही कळायला हवी. नॉर्मल मुलांना शिकवताना ते किती दमतात, किती त्रास घ्यावा लागतो, त्या मानानं अशा मुलांसाठी अधिक वेळ, अधिक माणसांची गरज असणं ही साहजिकच गोष्ट आहे. प्रत्येक गोष्टीची ओळख, उच्चार, माहिती, जाणीवा, अनुभव समजावून सांगण्यासाठी अशा वेळी अनेकांची मदत असणं गरजेचं आहे. कुणी ऐकण्याचं काम करावं, कुणी ओळख पटवण्याचं काम करावं, कुणी काही संकल्पना दाखवण्याचं काम करावं. प्रत्येक वेळी शिक्षण घेताना आई आणि मूल यांच्यात एक कंटाळवाणं नातं तयार होऊ नये यासाठी ते उपयोगी पडणार आहे. याचीही माहिती यात सांगितली होती. आवाजाचे इतके प्रकार सांगितले होते की त्यापैकी जवळपास सर्व दाखवून झाले होते. राहिला होता तो गोड्यांच्या टापांचा आवाज, रस्त्यावरून टांग्यांचा आवाज, बाथरूममध्ये नळ चालू केला तर त्याचा आवाज. हे आवाज ऐकवत मीच अभ्यासू लागले की इतर आणखीन बरेच आवाज आपण अनुभवत असतो. इकडच्या तिकडच्या कुठल्याही खोलीत असलं तरी पडणाऱ्या पाण्याच्या आवाजावरून बादली भरलेली आहे हे आपल्याला समजतं. आपण पटकन धावत जाऊन नळ बंद करतो. गॅसच्या शेगडीवर एकीकडे चपाती भाजली जाते आणि दुसरीकडे दूध ओतू जात आहे. त्या ओतू जाणाऱ्या दुधाची एक सर्र असा आवाज येतो. भलेही प्रकार असतात, हे तिला कळलं पाहिजे. आवाज इतके सूक्ष्म असतात आणि ते आवाज आपल्याला ऐकू येतातच. आपण आपली कामं किती पटापट करतो. आपण दुसऱ्या खोलीत असतो आणि बाथरूममध्ये बादलीत नळाचं पाणी चालू केलेलं असेल किंवा अचानक नळाला पाणी आलं किंवा नळ चालू असेल तर आपल्याला पाण्याच्या विशिष्ट आवाजावरून कळतं बादली भरली किंवा नळाचं पाणी वाहत आहे. आपण पटकन जाऊन नळ बंद करतो. कुकरची शिटी वाजली, आपण लांब पलीकडच्या खोलीत असलो तरी आवाज ऐकून आपण गॅस बंद करतो. बाहेर बँड वरात जात असताना आवाज आला, आपण लगेच ओळखतो. गाडीच्या आवाजावरून ओळखतो की आपलीच गाडी आली आहे, त्या गाडीवर आपल्याच घरातील आपलाच माणूस आला आहे. जगण्यातील अशा आपल्या माणसांची वाट पाहत असताना नुसत्या आवाजावरून आपण अंदाज करून तो माणूस घरात येण्या अगोदरच ते एक भावनिक हळवेपण क्षण आपण जगत असतो. ते ज्याला ऐकू येत नाही त्याला ते अनुभवता येत नाही. समजा मानसीचे बाबाच गाडीवर आले आहेत, पण ते तिला घरात आल्याशिवाय कळत नाही. पण शेजारच्या मुलीला नुसतं गाडीच्या आवाजावरून अंदाजावरून कळतं आणि ते आपले वडील आल्याचा आनंदात उड्या मारत मारत दाराकडे धावत जातात. तेव्हा अशा कितीतरी छोट्या छोट्या पण जगण्यातल्या अस्सल आणि हळव्या क्षणा तिच्या बहिरेपणामुळे तिला मुकावं लागत होतं. याचा थोडा भावनिकतेने विचार केला की माझ्या आतूनच उमाळे दाटून यायचे आणि हुंदके फुटायचे. पक्ष्यांची किलबिल, गाण्यांचे सूर आणि संगीत अशा प्रकारचे कितीतरी क्षण, कितीतरी अनुभवापासून मानसी वंचित राहणार या विचाराने मी सुन्न व्हायचे. अनेक प्रकारचे आवाज आपण दैनंदिन जीवनात ऐकत असतो. एवढंच काय, आपण घरात इतर लोक एकमेकांशी बोलताना ते बोलणं आपलं काम करत ऐकत असतो. रस्त्याने जाताना येताना रस्त्यावरील लोकांचं बोलणं, TV रेडिओवरचं संवाद, अशा कितीतरी गोष्टीतून आपली भाषा आणि भाषेची जाण वाढत असते. मानसीला यातला कुठलाच आवाज ऐकू येत नाही. याच्या जाणीवेनं मी कधी कधी नको तितकी हळवी व्हायचे आणि अश्रू ढाळत बसायचे. वेगवेगळ्या आवाजांची मानसीला ओळख करून देत असताना त्या त्या आवाजांची कंपनं ही वेगवेगळ्या प्रकारची असतात. त्या कंपनांचं वेगळेपण ही सुद्धा आवाज ओळखण्याचं एक माध्यम असू शकतं. नव्हे ते आहे. यामध्ये मिक्सरचा आवाज, इथं मिक्सरचा आवाज नाही आला तरी त्याच्यावर हात ठेवून होणाऱ्या व्हायब्रेशनवरून मिक्सरची गती कमी जास्त करून आपण त्याची जाणीव करून देऊ शकतो. त्यांनी काही खेळही दिले होते. त्या खेळातून मी तिला खूप काही शिकवलं. यामध्ये प्लॅस्टिकचा एक कुत्रा आणि मांजर घ्यायचं, एका वाटीमध्ये दूध ठेवायचं, एका वाटीमध्ये एखादा कागदाचा मासा तयार करून ठेवायचा.
आधी आपण आवाज शिकवलेले असतात. या खेळात मग आपण भो भो असा आवाज काढून बोलायचं. या आवाजावरून तिनं कुत्रा ओळखायचा आणि कुत्रा मांस खातो म्हणून त्याच्याबरोबर मासा असलेली वाटी ठेवायची. मला कल्पना नव्हती. हे ऐकून हे आवाज तिच्या कानावर पडल्यावर तिला समजेल. ओठांच्या हालचालीवरून बरचसं काम व्हायचं. ओठांच्या हालचालीवर उच्चारून ओळखणं खूप गरजेचं असायचं. अशा पद्धतीने शिकवत शिकवत भो भो म्हटलं की मानसी माशाची वाटी कुत्र्यासमोर ठेवायची, म्याव म्हटलं की दुधाची वाटी मांजराच्या पुढ्यात ठेवायची. यावरून कुत्रा मांस खातो, मांजर दूध पितो हे समजवायचं. अशाच एका खेळात त्यांनी दोन दोन तीन तीन गोष्टी करून दाखवल्या. मग मी माझ्या मनानं प्लॅस्टिकची गाय, चिमणी विकत आणली व दोन वाट्यांमध्ये गवत तुकडे करून दाणे ठेवले. मग हम्मा व चिवचिव म्हणायची. असं केल्यावर मानसी हम्मापुढे गवताची वाटी ठेवायची व तिनं ती वाटी ठेवल्यावर मी हातानं गाईला गवत खालू घालण्याची क्रिया करून दाखवायची, चिमणीला दाणे भरवण्याची प्रक्रिया किंवा क्रिया करून दाखवायची. यातून तिला समजायचं की ती गाय आहे, ती गवत खाते, गवत म्हणजे तिचा खाऊ आहे, चिमणी दाणे खाते.